नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे नागपुरातील शिवाजी चौकात प्रचंड निदर्शने. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आज नागपूर पॅलेस येथील शिवाजी चौकात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने आंदोलन करण्यात आले. यात बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राज्य प्रभारी गोविंद शिंदे यांनी संबोधित करताना सांगितले की, औरंगजेबाच्या कबरचा सरकारने विचार केला नाही तर महाराष्ट्र सरकारने या भूमीचा विचार केला पाहिजे. त्यामुळे आम्ही कर सेवकांसह संभाजी नगरमध्ये मोर्चा काढून कबरी हटवू.
भारत माता की.
औरंगजेब ने अपने सारे भाइयों को जेल में डाला, उनकी सबकी हत्याएं करवा दी. ऐसा क्रूर शासक इसी महाराष्ट्र की धरती पर, आज का अहिल्या नगर, उस समय का अहमदनगर, जहां पर वो मरा, जहां वो मरा और उसकी कब्र आज के संभाजी नगर, जिसको औरंगाबाद कहा जाता था, वहां उसकी कब्र है. हमारा पुरातत्व विभाग उसकी सुरक्षा कर रहा है. यह दुर्भाग्यपूर्ण है कि एक ऐसे आतताई, एक ऐसे दुराचारी, एक ऐसे हिंदुत्व विरोधी, एक इस प्रकार का व्यक्ति, उसकी कब्र की सुरक्षा इस देश का एक विभाग करता है, उसका खर्चा करता है, पैसा खर्चा करता है.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.